वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय प्रादेशिक जळगाव जामोद येथील वनपाल शेख कलीम शेख बिबल वय अठ्ठेचाळीस वर्ष यांनी वनपरिक्षेत्र अंतर्गत दाखल वनगुन्ह्यामध्ये आरोपी न करण्यासाठी जळगाव जामोद तालुक्यातील भिंगारा येथील एका व्यक्तीकडून दहा हजार रुपये लाचेची मागणी केली होती. या संदर्भात सदर व्यक्तीने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. प्राप्त तक्रारीवरून सहा मे दोन हजार चोवीस रोजी आरोपी वनपाल यांची पंचासमक्ष लाच मागणीबाबत पडताळणी केली असता वनपाल शेख यांच्याकडे लाचेची रक्कम रोख दहा हजार रुपये आढळून आल्याने त्यास अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कार्यवाही सापळा अधिकारी श्रीमती शीतल घोगरे, पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक Sachin Ingale, police head constable Pravin Bairagi, police Namdar Vinod Lokhande, Jagdish Pawar, police constable Ranjit Vyavahare आदींनी यशस्वी पार पाडली आहे. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
स्टेशन बुलढाणा येथे आज अ, अशी तक्रार प्राप्त झाली की सलाई गोंदचा साठा करण्याच्या गुन्ह्यामध्ये, वनगुन्ह्यामध्ये आरोपी न करण्यासाठी दहा हजार रुपयाची लाच मागणी वनपाल कलीम शेख हे करत आहेत. अशी तक्रार प्राप्त झाल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा यांनी पंचासमक्ष पडताळणी केली असता यातील आरोपी लोकसेवक शेख अ, कलीम यांनी दहा हजार रुपये लाचेची मागणी केली. अ, तक्रारदार यांना सलाई गोंदचा साठा अ, सलाई गोंदचा साठा अं, साठा केल्याबाबतच्या गुन्ह्यामध्ये आरोपी न करण्यासाठी अ, वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय जळगाव जामोद येथे नेमणुकीस असलेले शेख कलीम यांनी पंचासमक्ष दहा हजार रुपये लाचेची मागणी केल्यानंतर आम्ही सापळा अ, रचला होता. सापळ्यादरम्यान दहा हजार रुपये लाच स्वीकारताना अ, शेख कलीम यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. सध्या त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. जळगाव जामोद येथील सर्व नागरिकांना आणि बुलढाणा अ, बुलढाणा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी अशी विनंती करते की आपल्याला कुठल्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी कोणतेही शासकीय काम हे शासकीय फी शिवाय अथवा दंडाशिवाय इतर इतर रक्कम मागितल्यास किंवा कोणतीही वस्तू मागितल्यास ती लाच मागणी अ, ठरवली जाते आणि त्या अंतर्गत आम्ही अ, सदर अ, शासकीय अधिकारी कर्मचारी किंवा त्यांच्या मार्फतीने खाजगी इसम लाच मागणी करत असल्यास त्यांच्यावर कारवाई करत असतो. आपण आमच्याकडे अ, तशी तक्रार द्यावी आपल्याकडे लाच मागणी झाल्यास. त्यासाठी आमचा टोल फ्री क्रमांक आहे दहा चौसष्ट. धन्यवाद.
सदर प्रकरणात किती आरोपी आहेत मॅडम?
एक वनपाल.